हॅलो, नमस्कार. मी मोनिका सोमनाथ दरगुडे आपल्या नवीन एपिसोडमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आज कालपर्यंतच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं माझा 10 दिवसाचा प्रवास कसा गेला, किती लफडी पकडली, काय काय घरामध्ये झालं, हा भाऊचा भाव कसा झाला. तर चला आपण पुढच्या भागाकडे वळूया. तर माझं लग्न झाल्यानंतर हा प्रवास 10 दिवसाचा होऊन गेला. 11 दिवसाचा प्रवास असा होता, खूप छान पद्धतीने सगळे एकमेकांसंग गोड वगैरे बोलत होते. हास्यरम्य वातावरण होतं माझ्या घरामध्ये. आणि ते झाल्यानंतर सुट्टी संपत आली फौजींची. Fouji सुट्टीवरून गेली, म्हणजे सोमनाथ सुट्टी संपली एप्रिलमध्ये, मार्च मेमध्ये सुट्टी संपली, ते निघून गेले. वटपौर्णिमा वगैरे छान पद्धतीने साजरी केली. माझं वटपौर्णिमेच्या दिवशी ते ॲडमिशन घेतलं यांनी शाळेमध्ये जाऊन 12वीला. बौळ येथे मी 12वी केली. आणि बौळमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर आमचा एक वटपौर्णिमेचा असा किस्सा घडला की आमचे सगळ्यांचे उपवास मोडले होते. सासूचा, जावचा, माझा, सगळ्यांचे उपवास मोडले होते आमचे. आणि ते झाल्यानंतर मग सुट्टी संपल्यानंतर यांना सोडवायला यांचा मित्र घेऊन गेला रेल्वे स्टेशनला बसून द्यायला. आणि मग माझ्या घरच्यांनी माझी हकलपट्टी शेतात. सगळ्यांनी मला वावरात घेऊन गेले. सासरा चांगला होता. सासरा कधी त्याला मी गालबोट कधीच लावू शकत नाही. खूप छान पद्धतीचा सासरा होता माझा. आणि मग मला वावरात नेल्यानंतर मला काही वावरातलं येत नव्हतं. मग ते सरपण वगैरे काय होतं ते वेचायचं होतं वावरातलं. वेचू वगैरे लागलो छान. आणि मला काही नवीन नवीनच काही वाटलं नाही की नाही का नवरा सुट्टीला चालला आहे, मग रडायला यायला पाहिजे. मी रडले. रडले एकच कारण होतं की बाबा हा व्यक्ती आपण याला ओळखत नाही, याच्या घरात राहतो आहे, हा गेल्यानंतर ही लोकं आपल्याला कशी काय सांभाळतील, कसं काय समजून घेतील. माझ्या डोक्यात हा विषय होता. ते गेले, ते पुण्यामध्ये पोहोचले Fouji. मला त्या मग तिथून त्यांनी मला न फोन करता त्यांनी त्यांच्या भावाला फोन केला की ती रडती का रे, काय करते? त्यांचा भाऊ मला नाही नाही रडत नाही, आम्ही वावरात काम करतो आहे. ठीक आहे, त्यांनी ठेवला फोन. वावरात वगैरे काम केल्यानंतर मग घरी आलो, जेवणं वगैरे स्वयंपाक वगैरे सगळं झालं. मग नंतर माझं ॲडमिशन झाल्यानंतर मग माझं कॉलेज चालू झालं. जूनमध्ये तर कॉलेज चालू झालं. मग जूनमध्ये मला अशी आठवते की साडी घालून जायची. नंतर माझा सासरा मला नाही म्हणला, ड्रेस तर तिला घालावाच लागणार आहे आपल्याला. मग मी जूनमध्ये ॲडमिशन चालू घेतलं. जूनमध्ये ॲडमिशन चालू झाल्यानंतर सकाळी मी तुम्हाला अक्षरशः खोटं वाटेल, सकाळी मी उठायची 4-4:30 वाजता. 4:30ला उठले की आमच्या घरी एक गाई होती आणि पारडू म्हणतात ना ते एक होतं, आणि कोंबड्या होत्या, शेळ्या होत्या, सगळं होतं आमच्या घरी. माझं लग्न झाल्यावर मला कधी असली सवयच नव्हती शेण काढायची आणि त्या कोंबड्यांची घाण वगैरे काढायची, मला सवय नव्हती. पण ते म्हणतात नाही की लग्न झाल्यानंतर बाईला सगळी रूपं चेंज करायला लागतात. मग मला माझ्या सासूने सांगितलं होतं, आपली सकाळची उठल्यानंतर ही ही कामं करत जा आणि मग कॉलेजला जायचं. तेव्हा माझी जाऊ प्रेग्नेंट होती, तिला चौथा महिना होता माझ्या लग्नामध्ये.
तर मग सकाळी तिला काय उठवत नव्हतं कोणी. मी उठायची, सगळं अंगण झाडायची, शेण वगैरे काढायची, परत कोंबड्यांचं ते ते म्हणतात ना कोंबड्यांचं घरटं होतं त्याच्या खालचं वगैरे मी सगळं काढायची. ते काढल्यानंतर मग शेरड्यांचे पण लेंड्या वगैरे सगळं काढणे आणि ते काढल्यानंतर मग मी आंघोळ, माझा सासरा ऑलरेडी माझ्या अगोदरच आंघोळ करून बसायचा आणि मला गरम पाणी नव्हतं बाथरूममध्ये द्यायचा, कारण त्यांनी मला झालं, जावलं झालं, सासू झालं, कधी गिझरला हात लावून दिला नाही की नाही बाबा करंट बसेल म्हणून. तर मग मी ते झाडून झाल्यानंतर आमच्या एक घरात अशी सवय होती की किचनपाशी पारुशांनी जायचं नाही, माझ्या सासूला खूप राग यायचा. तर मग मी डायरेक्ट आंघोळ करायची. आंघोळ केली की मग स्वयंपाक करायची, चपाती भाजी भांडी बिंडी घासून जायची मी. मग मी 6:30ला कॉलेजला घरातून निघायची. घरातून निघाल्यानंतर मी कॉलेजला जायची, सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत जायची. मग 12:30 नंतर मग कॉलेजवरून मी घरी यायची. घरी यायला खूप लांब होतं, कधी कधी सासरा न्यायला यायचं, कधी कधी पोरींसंग जायची, पोरींसंग यायची. जावच्या पोरी वर्गामध्ये होत्या 12वीला माझ्या. मग घरी यायला मला 1, 1:15 वाजायची. तिथून पुढं आल्यानंतर एक अशी परिस्थिती होती की ही लोकं जाव आणि सासू ही यांची कपडे पण धुवू शकत नव्हत्या, अशी माझ्या घरात परिस्थिती होती. माझे जावला दिवस गेल्यामुळे तिला जड उचलून देत नव्हती सासू, आणि मी वावरात कॉलेजमधून आले की कपडे धुवायची मला. मग मी कपडे त्या भिजून भिजून ठेवायच्या. मी यायची 1:15ला, ती बादली उचलायची, ड्रेस चेंज करायची, बादली उचलायची, डायरेक्ट वड्याला जायची कपडे धुवायला. ती बादली पण एवढी जड व्हायची, कपडे भिजवलेले असायची म्हणून. मग तिथून कपडे धुवून येता करता 2, 2:15 घरी व्हायचे आणि ती कपडे वाळायला टाकायची, घरं झाडायची आणि सासरा लगेच मला वावरात घेऊन जायचा. मग बायकांसंग मी 3 वाजता जेवण करायची आणि जेवण केल्यानंतर मग आम्ही घरी यायचो. मग असं माझं शिक्षण पण असं तुटत मुटत तुटत मुटत झालं. आणि नंतर त्याच्यानंतर कॉलेजचा विषय मी तुम्हाला सांगितलं, किती वाजायचं किती वाजता यायचं, काय झालं काय नाही. आणि नंतर मग माझा नवरा परत सुट्टीला आला. सुट्टीला आल्यानंतर छान बोलणं वगैरे, बॉन्डिंग खूप छान होतं. पण मला एक अपेक्षा होती की माझा नवरा जेव्हा सुट्टीला येतो तेव्हा मला सुट्टीचं आलं की माझ्या संग पहिल्यांदा बोलावं. तर माझा नवरा काय माझ्या संग बोलत नव्हता, डायरेक्ट तो खाली जायचा. खाली त्याच्या वहिनीसंग त्याचं लफडं चालू होतं आणि त्याच्या आईला, बापाला, त्याच्या भावाला, वहिनीला, बहिणीला, आज्याला सगळ्यांना माहीत होतं, तरी त्यांनी मला सांगितलं नाही. आणि त्याला खाली जायचे. आता मला वाटायचं चुलत जावई बोलतात, वहिनीचं आणि दिराचं बॉन्डिंग छान असेल म्हणून वगैरे. मग त्याच पहिली जी सुट्टी होती, मला वाटतं एप्रिल, मे, जून, जुलै, जुलैमध्ये ते जून, जुलै, हां जुलैमध्ये आणि जुलैच्या लास्ट एंडिंगला ते सुट्टीला आले. एंडिंगला सुट्टीला आल्यानंतर त्यांचा बड्डे होता 21 ऑगस्टला. तर मग बड्डे पण त्यांचा खूप छान पद्धतीने सेलिब्रेशन केला. आणि मग त्यावेळेस मी माझ्या घरच्यांना म्हणलं की माझ्या नवऱ्याचा आजपर्यंत कोणी बड्डे पण केला नव्हता, पण माझं लग्न झाल्यानंतर पहिला बड्डे ऑगस्टमध्ये 21 ऑगस्टला माझ्या नवऱ्याचा बड्डे म्हणजे सोमनाथचा बड्डे होता. तर माझ्या बहिणीने, स्वतः माझ्या बहिणीने त्याला कपडे आणली होती, त्याला मोठा केक आणला कापायला की बाबा नाही आपल्या दाजी Foujiमध्ये त्यांचा केक वगैरे सेलिब्रेशन करूया. केक वगैरे सगळं आणलं, केक वगैरे कट वगैरे केलं. माझी बहीण गेली आणि यांचा केक वगैरे कट झाल्यानंतर छान पद्धतीने आम्ही त्यावेळेस पण खूप बॉन्डिंग छान होतं, एन्जॉय केली लाईफ आम्ही. आणि त्याच्यानंतर मग सासू आजारी पडायची. हा मुद्दा मी मेन मुद्दा घेते आता. माझी सासू आजारी होती आणि त्याच्यानंतर सुट्टी संपत आल्यानंतर माझ्या वडिलांना ॲडमिट केलं होतं. म्हणजे माझ्या वडिलांना जो अशक्तपणा होता तो खूप लय आजारी होती तेव्हा ॲडमिट केलं होतं. आणि ज्या डॉक्टर आहेत आमच्या फॅमिली त्यांचं माझं बॉन्डिंग छान होतं वाघोलीमधल्या डॉक्टरांचं. तर पेमेंट किती 25 का 30 हजार रुपये आलं होतं. तेव्हा माझ्या आईने मला फोन केला की बाबा डॉक्टरांना फोन करून सांग की थोडं पेमेंट कमी करा. मी म्हणलं ठीक आहे आई, मी 2 दिवसांनी येणार, यांच्या संग हे आलेले तर आम्ही पप्पांना पण भेटून जाते आणि डॉक्टरांना पण सांगते. त्यावेळेस जे माझ्या सासूने ऐकलं, एवढा आऊचा भाव केला घरामध्ये, बापरे. मग माझ्या नवऱ्याला म्हणली की ही लग्न करून आली, ही तिकडं काय करणार, तिकडं जाऊन पैसे कमी करणार. अरे पण मी तुमच्या घरातलं पैसे थोडी देत होते, माझा बाप पैसे देणार होता दवाखान्यात, फक्त थोडे कमी करायचे होते. माझे वडील आजारी असून मला यांनी भेटायला नव्हतं नेलं. ठीक आहे, नाही गेले मी भेटायला माझ्या वडिलांना. मग मला तुम्ही सांगा, माझे वडील आजारी होते, मग मला न्यायचं होतं ना, नाही ना नेलं. ठीक आहे तुम्ही. मग सासू म्हणली आपण जाऊ सोमा चल. माझा नवरा अक्षरशः 3 दिवस माझ्या संग बोलत नव्हता. आणि तिसऱ्या दिवशी माझी सासू नवरा भेटायला गेले आणि दवाखान्यातच यांनी माझ्या चुगल्या चालू केल्या की बाबा पोरगी घरात जेवतच नाही. आणि मी कधी भाकरी खाल्ल्याच नव्हते, यांच्या इथं जाऊन मी चटणी भाकरी खायला लागले. पोरगी घरात जेवत नाही, भाकर खात नाही आणि तुम्ही नका तिला फोन करत जाऊ, तुम्ही आजारी असल्यावर. अरे मी लेक आहे, त्यांनी मला जन्म दिला आहे, मी आज तुमच्या घरात आले म्हणजे तू माझ्या वडिलांनी सांगायचं नाही मी आजारी आहे. त्यांनी दवाखान्यात धिंगाणा केला. आणि वर मग घरी आल्यानंतर माझ्या मी फोन केला, म्हणलं आई ते आलेत का गं स्वयंपाकाला? काय म्हणजे हो आलेत. पण माझ्याने मला सांगितलं नाही की काय झालं. आणि आल्यानंतर पण माझ्या संग सासू पण बोलली नाही, दीर पण जाऊ पण बोलत नव्हती, परत माझा नवरा पण बोलला नाही. आणि मग मी माझ्या नवऱ्यालाच वडलं, शर्ट वडलं, म्हणलं काय झालं तुम्हाला, माझ्या संग काय बोलत नाही? म्हणलं ज्यांनी आईला आवाज दिला, आई बघ ही मला विचारते माझ्या संग का बोलत नाही. मग त्यांची आली, सगळी आली, मला म्हणले नीट राहता आलं तर राहा, असं तसं. ठीक आहे म्हणलं, काय प्रॉब्लेम नाही. माझ्या घरच्यांना मी सांगितलं, माझ्या घरचे म्हणले शांत राहा, आपला संसार करायचा आहे. ठीक आहे, ते झालं. मग यांची सुट्टी संपली, ते ऑगस्टमध्ये लास्ट एंडिंगला निघून गेले. निघून गेल्यानंतर मग जावंच आणि थोडं माझं पण वाजलं. नंतर माझ्या जावानी पण मला चालू केलं सांगणं की बाबा भाऊजींचं कुठं लफडं होतं आणि माझ्या मामाच्या पुरीसंग लग्न करायचं होतं, पराडांची, माझी मामाची, तिचं मामा पराडांचे, पराडांची पोरगी करायची होती.
भाऊजी सोडवायला गेलते माझ्या मामाच्या मुलीला, तिच्या इथं रात्रभर राहिले. भाऊजीनं पण ती करायची होती, पण मग तिच्या मामाच्या पोरीला वाटतं पोलिओ झालेला आहे पायाला. तर मग माझा सासरा म्हणला असं नाही करायची असं तसं. तर भाऊजींनी रात्रभर तिच्यापाशी राहिले. मग तुम्ही मला सांगा, मी माझ्या नंतर पण माझ्या जावला पण माहीत होतं की आपल्या स्वतःच्या दिराचं लफडं, त्याच्या मामाच्या पोरीसंग पण लफडं, म्हणजे जावच्या मामाच्या पोरीसंग माझ्या नवऱ्याचं लफडं, हे झालं तिसरं लफडं. आणि परत मग तिला सोडवायला गेले, तिच्या इथं रात्रभर राहिले पण. मग काय करायला पाहिजे? मग सासूला विचारलं तर सासूमध्ये ही काही बोलती. मग माझ्या सासऱ्याने खूप छान सांगितलं मला की ही माझी जी जाव होती ती माझ्या दिराच्या मागं लागली की बाबा भाऊजी माझ्या मामाची पोरगी करा. म्हणजे माझ्या जावचं नाव आहे राणी दरगुडे, म्हणजे आतकांची ती लोणीची. तर ती म्हणली की माझी मामाची मुलगी करा. म्हणजे मी माझ्या जावालाही आवडत नव्हते, माझ्या दिरालाही मी आवडत नव्हते. आणि ते झाल्यानंतर मग मी यांना पण विचारलं, म्हणलं तुम्हाला ती पोरगी करायची होती का? ते म्हणले नाही, ती पांगडी पोरगी आहे, मला नव्हती करायची, वहिनी काही सांगत. मग तिथून पुढं मला सगळ्या खऱ्या खोट्या गोष्टी कळाल्या. हा बाबा, ही माझ्या नवऱ्याला पण करायची होती, तो पण विषय झाला. मग की तो लफडं आलं, हे तिसरं लफडं माझ्यासमोर माझ्या नवऱ्याचं आलं. म्हणजे माझ्या सख्ख्या जावाने मला सांगितलं की तिच्या सख्ख्या मामाच्या मुलीसंग याला लग्न करायचं होतं, तो तिला सोडवायला गेला होता, तिच्यापाशी रात्रभर राहून पण आला. ही माझी स्टोरी किती ही वर्षामध्ये 6व्या महिन्यातली ही माझी स्टोरी. मग तुम्ही मला सांगा काय करायला पाहिजे? हां, माझी सख्खी जाव मला सांगत होती, मी माझ्या नवऱ्याच्या मनातून मला उतरवत होती, माझ्या मनातून त्याला उतरवत होती. म्हणजे माझ्या घरातल्यांनीच माझा खेळ खंडोबा संसाराचा केला. मग तिथून पुढं मग खऱ्या स्टोऱ्या माझ्यासमोर यायला लागल्या. माझ्या लाईफमध्ये काय काय होणार आहे काय काय नाही मला सगळं कळायला लागलं. तर चला मग भेटू आपण. ह्याची लग्न झाल्यानंतरची ही दुसरी सुट्टी होती. त्याच्यामध्ये माझ्या वडील आजारी असताना यांनी घरी जाऊन नवीन नवरीच्या वडिलांच्या घरी जाऊन आजारी असताना धिंगाणा केला. मला माझ्यासंग बोलले नाही आणि माझ्यासंग बोलायची बंद झाले. मी विचारलं तर आईला सांगत होते. ठीक आहे, आपण भेटूया दुसऱ्या याच्यामध्ये. चला भेटूया, तोवर बाय बाय. आणि सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, व्हिडिओ शेअर करत जा. Okay, bye bye.